Hello friends, hello, hi hi Poonam, hi Aditya. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी भूगोल पाठ सहावा लोकसंख्या. लोकसंख्या या पाठावरती आधारित आज आपण एम सी क्यू क्वेश्चन्स पाहणार आहोत. सो I hope की तुम्ही लोकसंख्या या पाठाचा व्हिडिओ पाहिला असेल. तो व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला होता आणि जर तुम्ही पाहिला नसेल तर या सेशननंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहेच. तर आज आपण हाय दीप, तर आज आपण पाहणार आहोत लोकसंख्या या पाठावरती आधारित M C Qs. Hi Vinod. Okay, so ही लिंक तुम्ही पटापट तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायची आहे. Hi Subhash, hi Savita, hi Priyanka. Okay, सगळ्यांना हाय हॅलो. कसे आहात सगळे? How are you all? Yes, मस्त मजेत. सो आज आपण पाहणार आहोत लोकसंख्या हा पाठ. तर आपण स्टार्ट करणार आहोत. सगळ्यांना हाय हॅलो. I hope की सगळ्यांनी जो एम सी क्यूचा सेशन आपण रोज घेतोय तर तो एन्जॉय करत असाल तुम्ही सगळेजण. चार वाजता जो आपण घेतोय सेशन तर तो, ज्याच्यामध्ये तुम्हाला रोज एक प्रश्न विचारला जातो एम सी क्यूचा. Yes, okay, thank you. So आता आपण पाहणार आहोत लोकसंख्या. तर आता या ठिकाणी पहिला प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतोय. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लाईव्ह चॅटमध्ये द्यायचं आहे. करेक्ट आन्सर जे असेल ते एम सी क्यू टाईपमध्ये आहे. So A B C D जे काही आन्सर असेल ते तुम्हाला द्यायचं आहे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आहे की भारत जगाच्या एकूण क्षेत्रापैकी फक्त रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे आहे भूक्षेत्र व्यापतो. तर तुम्हाला या ठिकाणी कोणतं करेक्ट आन्सर आहे ते सांगायचं आहे. अ आहे दोन पूर्णांक एक्केचाळीस टक्के, ब आहे दोन पूर्णांक चाळीस टक्के, क आहे दोन पूर्णांक बेचाळीस टक्के आणि ड आहे दोन पूर्णांक पंचेचाळीस टक्के. करेक्ट आन्सर काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. ए बी सी डी या फॉर्ममध्ये पण तुम्ही सांगू शकता की भारत जगाच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के भूक्षेत्र व्यापतो ते तुम्हाला सांगायचं आहे. सेशनला लाईक पण करा. करेक्ट आन्सर तुम्हाला सांगायचं आहे या ठिकाणी. जरासं चुकतंय. येस, पूनमचं करेक्ट आहे answer. Two point sorry option दिसत नाही आहेत. हां, two point forty one percent, दोन पूर्णांक एक्केचाळीस टक्के हे आन्सर करेक्ट आहे. ज्यांनी बी सांगितले जरासं स्लाइटली डिफरन्स आहे झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटचा. सो ज्यांनी टू पॉईंट फॉर्टी वन टक्के सांगितले, पर्सेंट सांगितले, त्यांचा आन्सर करेक्ट आहे. येस, ज्यांनी ए सांगितले त्यांचा आन्सर करेक्ट आहे. सी आन्सर नाही आहे, बी आन्सर पण नाही आहे, डी आन्सर पण नाही आहे. करेक्ट आन्सर ए आहे. ओके, सो पटापट सेशनला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. ओके, आता आपण पाहतोय नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारत हा जगातील रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे आहे क्रमांकाचा देश आहे. कितव्या क्रमांकाचा देश आहे भारत? पहिल्या, दुसऱ्या, सातव्या की पाचव्या?
दोन हजार अकरा साली जी लोकसंख्या झाली होती त्यानुसार तुम्हाला क्रमांक सांगायचा आहे. Yes, good evening Om Raut. Answer one नाही. भारताचं विचारलेलं आहे, ब्राझीलचं नाही, त्याच्यामुळे पाचवा क्रमांक उत्तर चुकीचा आहे. येस, ज्यांनी बी सांगितले किंवा दुसऱ्या क्रमांकावर सांगितलेलं आहे त्यांचं उत्तर करेक्ट आहे. दोन हजार अकरा साली झालेल्या लोकसंख्येच्या दृष्टीने भारत हा जगातील भारताचा क्रमांक जगातील दुसऱ्या नंबरवर आहे. येस, दुसरा क्रमांक करेक्ट आहे. पाचवा क्रमांक ब्राझीलचा आहे, भारताचा नाही. ओके, आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न, Question number three. Question number three आहे, रिकामी जागा दिलेली आहे आणि हा देश दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. पहिला ऑप्शन आहे, ओके श्रुती घेतलं तुझं नाव. पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे ब्राझील, तिसरा ऑप्शन आहे जपान आणि चौथा ऑप्शन आहे चीन. कोणता ऑप्शन करेक्ट आहे? येस, बी ज्यांनी सांगितले सगळ्यांना याचं उत्तर माहिती आहे, कॉंग्रॅच्युलेशन. याचा आन्सर करेक्ट आहे बी, ब्राझील. ब्राझील हा देश दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. येस, आता मला कोणी सांगेल का भारत कोणत्या खंडामध्ये आहे? भारत हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? कोणत्या खंडामध्ये आहे भारत? येस, एशिया कॉन्टिनेंटमध्ये आहे, आशिया खंडामध्ये आहे, दक्षिणेकडे आहे. ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे ब्राझील. ओके, I hope सगळेजण सेशन एन्जॉय करतायत. सेशनला लाईक करायचं आहे तरच मला कळेल सेशन तुम्हाला आवडतंय की नाही. आता त्यानंतर आपण पाहतोय पुढचा प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर फोर. जनगणना दोन हजार दहानुसार ब्राझीलची लोकसंख्या सुमारे रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे आहे दिले. तर ब्राझीलची लोकसंख्या किती होती दोन हजार दहा साली झालेल्या लोकसंख्येनुसार? किती होती ब्राझीलची लोकसंख्या किंवा जनगणनेनुसार? एकोणीस, एकोणीस काय पुढे काहीतरी आहे की त्याच्या? येस, एकोणीस कोटी. पर्याय अ, ए ऑप्शन करेक्ट आहे. एकोणीस कोटी, फक्त एकोणीस नाही. बावीस करोड नाही, चुकलं. एकोणीस कोटी ज्यांनी सांगितले त्यांचा आन्सर करेक्ट आहे. ओके, आता या ठिकाणी भारताची लोकसंख्या किती होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? कोण सांगेल? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती होती? याच्यामध्ये नाही दिलाय तो प्रश्न, मी जस्ट असा विचारते. एकशे एकवीस फक्त? येस, एकशे एकवीस कोटी असं लिहायचंय. करेक्ट आहे भावेश, एकशे एकवीस कोटी. ओके, सो आता आपण पाहतोय पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने ब्राझीलचा जगात रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे आहे क्रमांक लागतो. हा एकशे एकवीस कोटी करेक्ट आहे. आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. तुमच्या मित्रांसोबत तुम्हाला लिंक शेअर करायची आहे, याचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे की लोकसंख्येच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? पाचवा, पहिला, सहावा, दुसरा.
येस, ज्यांनी पाचवा क्रमांक लागतो असं सांगितलेलं आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे, ए ऑप्शन करेक्ट आहे. ओके, पाचवा करेक्ट आहे. याच्या आधी आपण भारताचा क्रमांक दुसरा लागतो हे पण पाहिलेलं आहे. सो दोन्ही पण प्रश्न रिलेटेड आहेत. नेक्स्ट आता आपण पाहतोय की ब्राझीलच्या भूभागापैकी रिकामी जागा दिलेली आहे आणि टक्के भाग ब्राझीलने व्यापला आहे. सॉरी, पृथ्वीच्या भूभागापैकी, सॉरी सॉरी पृथ्वीच्या भूभागापैकी रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे लिहिलेला आहे भाग ब्राझीलने व्यापलेला आहे. किती टक्के भाग ब्राझीलने व्यापलेला आहे पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिला आहे ऑप्शन अ पाच पॉईंट सहा पूर्णांक, ब आहे सहा पॉईंट सात पूर्णांक सॉरी सॉरी टक्के, क आहे पाच पूर्णांक पाच टक्के, ड आहे पाच पूर्णांक सात टक्के. कोणतं करेक्ट आहे? करेक्ट आन्सर तुम्हाला सांगायचं आहे five point six percent correct आहे. Okay, five point six percent correct आहे. कल्पना करेक्ट आहे, अर्पिता करेक्ट आहे, वैशाली करेक्ट आहे. ओके, सो सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे. फाईव्ह पॉईंट सिक्स पर्सेंट हा अ करेक्ट आहे. ओके, आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. जगाच्या लोकसंख्येपैकी फक्त मध्ये रिकामी जागा आहे, लोकसंख्या ब्राझील या देशामध्ये आहे. जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या ब्राझीलमध्ये आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिला ऑप्शन आहे two point seventy eight percent, two point seventy seven percent, two point seventy six percent, two point seventy five percent. Correct answer काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. येस, आन्सर करेक्ट आहे. बऱ्याच जणांनी अ ऑप्शन सांगितलं आहे, ऑप्शन अ करेक्ट आहे. दोन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के. Yes, two point seventy eight percent correct आहे. सी ऑप्शन चुकीचा आहे, पहिला ऑप्शन करेक्ट आहे, ए ऑप्शन करेक्ट आहे. ओके, नेक्स्ट आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. ब्राझीलमधील लोकसंख्येची सरासरी घनता रिकामी जागा दिलेली आहे आणि व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. ब्राझीलमधील सांगायचं आहे. पहिला ऑप्शन आहे तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, ब आहे बावीस, क आहे चोवीस आणि ड आहे पंचवीस. कोणता ऑप्शन करेक्ट आहे? येस, तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर करेक्ट आहे ऑप्शन. ओके, आता भारताबाबत कोण सांगेल का की भारतामधील लोकसंख्येची सरासरी घनता टिंबटिंब व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे, किती आहे सांगा. इथे प्रश्न नाही आहे, मी जस्ट असंच विचारलेला आहे. भारताबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, सेम प्रश्न आहे. येस, थ्री एटी फाय नाही, थ्री एटी टू. ज्यांनी थ्री एटी फाय सांगितले त्यांचं रॉंग आहे, थ्री एटी टू करेक्ट आहे, तीनशे ब्याऐंशी करेक्ट आहे. ओके, नेक्स्ट आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. या ठिकाणी मी थोडंसं पेननी लिहिलं आहे की या ठिकाणी ब्राझीलचा एक शब्द राहिला होता आणि तो मी पेननी लिहिला आहे. I think की तुम्हाला तो करेक्ट दिसतोय. ओके, हां, तीनशे ब्याऐंशी उत्तर करेक्ट आहे. आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. ब्राझीलच्या आणि त्याच्यानंतर डॅश आहे. ओके, संगी संगीता, त्याच्यानंतर आहे ब्राझीलच्या, त्याच्या पुढे डॅश आहे आणि पुढे आहे किनारपट्टीचा भाग हा अनुकूल हवामानामुळे वस्त्यांसाठी सुयोग्य बनलेला आहे. ब्राझीलच्या कोणत्या दिशेकडील भाग हा मानवी वस्त्यांसाठी सुयोग्य आहे ते तुम्हाला सांगायचे आहे. आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य.
येस, ए पर्याय करेक्ट आहे, ए ऑप्शन करेक्ट आहे. आग्नेय करेक्ट आहे. ब्राझीलच्या आग्नेयकडचा जो भाग आहे तर तो किनारपट्टीचा प्रदेश आहे जो की मानवी वस्त्यांसाठी अनुकूल आहे. Okay, so A answer correct आहे. अरिशा करेक्ट आहे. संभाजी पाटील तुमचं उत्तर करेक्ट आहे. कल्पना करेक्ट आहे. अनिल करेक्ट आहे. सगळ्यांचं उत्तर करेक्ट आहे. सगळ्यांनी बरोबर दिलेलं आहे. आता आपण पाहतोय याच्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी ब्राझीलच्या ब्राझीलचा मध्य व त्याच्यानंतर दिलेला आहे डॅश भाग हा कमी लोकसंख्येचा आहे. पर्याय पहिला आहे पश्चिमेकडचा भाग, ब आहे पूर्व, क आहे दक्षिण, ड आहे उत्तर. कोणता पर्याय करेक्ट आहे? हां, स्टे होम स्टे सेफ. पण आता आपल्याला उत्तर सांगायचे. उत्तर कोणतं करेक्ट आहे? हां, पश्चिमेकडचा भाग उत्तर करेक्ट आहे. ए ऑप्शन ज्यांनी सांगितलंय त्यांचा आन्सर करेक्ट आहे. ओके, सो आता आपण पाहतोय पुढचा प्रश्न. भारतात डॅश वयोगट जास्त प्रमाणात आहे. कोणता वयोगट? तरुण वयोगट, वृद्ध वयोगट, लहान वयोगट की प्रौढ वयोगट? येस, तरुण वयोगट करेक्ट आन्सर आहे. त्याच्यामुळे भारताला काय म्हणतात? कोणता देश म्हणून भारताला संबोधलं जातं? तरुण वयोगट जास्त असल्यामुळे भारताला कोणता देश म्हणून संबोधलं जातं? त्याच्यामध्येच उत्तर आहे. हां, करेक्ट. तरुणांचा देश म्हटलं जातं भारताला, कारण भारतामध्ये तरुण वयोगटामधील लोकसंख्या तुलनेने जास्त आहे. म्हणजेच कार्यशील गटामधील लोकसंख्या तुलनेने जास्त आहे. साधारणतः अप्रॉक्सिमेटली किती टक्के असावी? युवा देश नाही, तरुणांचा देश. हां, यंग्स कंट्री. अप्रॉक्सिमेटली किती असावी साधारणतः टक्केवारी? फिफ्टी वन पर्सेंट करेक्ट आहे. ओके, सो नेक्स्ट आपण पाहतोय पुढचा प्रश्न. भारतात लोकसंख्या वाढीचा दर सन एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढे आहे होता. पहिला पर्याय आहे जास्त, दुसरा पर्याय आहे कमी, तिसरा पर्याय आहे मध्यम आणि चौथा पर्याय आहे स्थिर. फिफ्टी वन टक्के करेक्ट आहे. हां, सगळ्यांचे सेम ऑप्शन येतात, कळतंय ते मला, पण जरा प्रिंटिंग मिस्टेक आहे. याचा पर्याय काय आहे? एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत विचारलेला आहे. अरिशाचा आन्सर करेक्ट आहे. एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत कमी की जास्त? पुस्तकामध्ये ग्राफ आहे, तुम्ही तो पाहून आन्सर दिला तरी पण चालेल. ज्यांनी आन्सर कमी सांगितले त्यांचं उत्तर चुकलेलं आहे. आन्सर आहे अ, जास्त.